टाकळी इथं महापालिकेच्या जलवाहिनीला मोठी गळती लागली आहे. यामुळं शहरातील काही भागात पाणीपुरवठा विस्कळीत राहणार आहे.
टाकळी इथं जलवाहिनीला मोठी गळती लागली आहे. जलवाहिनी दुरुस्तीसाठी रविवारी सायंकाळी महापालिकेचे कर्मचारी दाखल झाले. मात्र त्या भागात पाऊस असल्यानं चिखल झाला आहे. यामुळं दुरुस्ती करण्यात अडचणी येत आहेत. यामुळं गळती दुरुस्ती करण्यास वेळ लागणार आहे. परिणामी सोमवारी होणारा शहरातील काही भागांचा पाणीपुरवठा विस्कळीत होणार असून ते भाग याप्रमाणे: हाय लेव्हल टाकीवरून शुक्रवारपेठ, सिद्धेश्वरपेठ, झोन टाकीवरून कोंगाड गल्ली, कुंभार गल्ली, शास्त्रीनगर, बाबुराव भेळ परिसर, गुरुवस्ती, एकशे पन्नास H P, slaughter house, Vidyanagar, Samarthnagar, Siddharth Chowk, Siddharth housing society, Pathrud Chowk, पंच्याहत्तर एच पी, मोदी पाचकंदील गणपती मंदिर परिसर, जगजीवनराम झोपडपट्टी, मसिहा चौक, MHADA colony, railway quarters, D R M office परिसर, मीरा अपार्टमेंट, केंद्रीय विद्यालयासमोरचा भाग, postal colony, Vikasnagar, Ratnadeep society, waterfront, एकशे पंच्याहत्तर एच पी, गाढव मैदान, शास्त्रीनगर, लोकसेवा शाळा परिसर, एम बी आरवरून जोळे सोलापूर, जुना संतोषनगर, दोंदेनगर, सिंधू विहार, म्हाडा कॉलनी, विश्वकरण पार्क, गोकुळनगर, शिवदारे कॉलेज परिसर, दावत चौक, वसंतनगर, वामननगर, अष्टविनायकनगर, ओंकारनगर, शिवगंगानगर, वजीरनगर, मिल्लतनगर, मदनीनगर, बाबा मिस्त्री वार्ड, शिवगंगानगर, एक ते तीन नई जिंदगी, विष्णूनगर, भाग्यलक्ष्मीनगर, शोभादेवीनगर, अनितानगर. उरलेले टप्पे असे: शिवगंगानगर भाग तीन, वेणुगोपालनगर, नरेंद्रनगर, स्वागतनगर, केंगनाळकर शाळा परिसर, एम बी आर हद्दवाढ, संगमेश्वर नगर, कीर्तीनगर, भीमनगर, रमणनगर, अजंठा बोळ, व्यंकटेशनगर, साईनगर, यशराजनगर. सोलापूर शहरातील नागरिकांनी पाण्याचा वापर काटकसरीनं करावा, महापालिकेला प्रशा महापालिका प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन सार्वजनिक आरोग्य अभियंता तपन डंके यांनी केलं आहे.